Kolhapur जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून संततधार पाऊस पडत आहे. पंचगंगा नदी इशारा पातळीजवळ 36 फुटांवर वाहत असून आतापर्यंत 77 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. पावसाची संततधार अशीच सुरू राहिली तर उद्यापर्यंत पंचगंगा इशारा पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. मुसळधार पावसामुळे राधानगरी धरण वेगाने भरत असून आज दुपारपर्यंत धरणात 6 TMC म्हणजेच 73% पाणीसाठा झाला आहे. धरणाचे पाणी स्वयंचलित दरवाजापर्यंत पोहोचण्यासाठी 13 फूट उंची बाकी आहे. धरणाच्या पाणी पातळीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी उत्तम पाटील यांनी. अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी चला जाऊया प्रत्यक्ष राधानगरी धरणावर.
राधानगरी तालुक्यासह धरण पाणलोट क्षेत्रामध्ये गेले 4 ते 5 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असून आता आपण सध्या आहोत राधानगरी धरणाचे 7 स्वयंचलित दरवाजे आहेत. आता माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय की राधानगरीचे हे 7 स्वयंचलित दरवाजे आहेत. तर आता धरणाची पाणी पातळी आहे 334.30 फूट इतकी आहे. तर अजून या 7 स्वयंचलित दरवाजाला पाणी लागण्यासाठी 13 फूट पाणी कमी आहे. तर आता आपण आजचा पाणीसाठा आहे, धरणातील पाणीसाठा आहे 60.77.26 दशलक्ष घनफूट इतका आहे. तर धरण आत्ता सध्या 73% इतके भरले असून धरण पाणलोट क्षेत्रामध्ये 119 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. तर विद्युत विसर्गगृहातून 1450 क्युसेस इतका भोगावती नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असून तरी नदीकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. तर आम्ही आपल्याला BPNच्या माध्यमातून अशाच धरणाच्या असो, धबधब्याच्या असो ह्या अपडेट देत जाऊ. आमच्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करत चला. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.